आमदार राजकुमार बडोले यांच्या हस्ते नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किचन साहित्याचे करण्यात आले वाटप. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील आशीर्वाद लॉन या ठिकाणी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले यांच्या उपस्थितीत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किचन साहित्याचे वाटप करण्यात आले. नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी किचन साहित्य वाटप शिबिराचे आयोजन आमदार राजकुमार बडोले यांच्या उपस्थितीत सडक अर्जुनी येथे करण्यात आले होते.
विलास चोपराम रामटेके, मुक्काम श्रीरामनगर.
कुठल्या योजनेअंतर्गत तुम्हाला साहित्य मिळाले?
हे कामगार योजनेअंतर्गत आम्हाला साहित्य मिळाले.
कुणी आयोजन केलं होतं या ठिकाणी?
आमदार श्रीमाननीय राजकुमारजी बडोले साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हे आम्हाला हा साहित्य वाटपाचा सामान मिळाला.
कोणत्या गावात राहता तुम्ही?
पांढरी, शिवणटोला पांढरी.
कुठल्या योजनेअंतर्गत हे तुम्हाला मिळालं साहित्य?
कामगार ऑफिसमधून.
कोणत्या गावचे तुम्ही?
शिवणटोला.
कुठल्या योजनेअंतर्गत मिळालं?
कामगार ऑफिसमधून.
कुणी आयोजन केलं होतं या ठिकाणी?
राजकुमारजी बडोले.
मी मनीराम राऊत, घाटबोरी टेली.
कुठल्या योजनेअंतर्गत हे साहित्य मिळालं?
ते आम्हाला कामगार योजनेमध्ये साहित्य मिळाले आहे.
कुणी आयोजन केलं होतं?
हा, पहिले केला होता.
आयोजन कुणी केलं होतं?
राजकुमार बडोले यांना.
आमदार राजकुमार बडोले यांनी सांगितले की 23, 24 आणि 25 एप्रिल असे 3 दिवस या साहित्य वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले असून सडक अर्जुनी, अर्जुनी मोरगाव आणि गोरेगाव या 3 तालुक्यात करण्यात आले आहे. ज्या कामगारांची नोंदणी बांधकाम विभागाकडे झाली असेल आणि ते नोंदणी व्हॅलिड असेल अशाच कामगारांना साहित्य मिळणार आहेत. तर ज्या कामगारांची नोंदणी व्हॅलिड नाही अशा कामगारांना साहित्य मिळणार नाही. तर अशा कामगारांनी पुन्हा नोंदणी करून घ्यावी, त्यांना पुढच्या शिबिरात ही साहित्य मिळतील. तर सडक अर्जुनी तालुक्यातील जवळपास 1400 लाभार्थ्यांना आज दिनांक 23 एप्रिल रोजी किचन साहित्याचे वाटप करण्यात आले असून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील 4000 लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्यात किचन साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे.
दिनांक 23, 24 आणि 25 3 दिवस सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी आणि गोरेगाव या 3 तालुक्यातील बांधकाम कामगारांसाठी किचन साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि आज 23 तारीख आहे. सडक अर्जुनी येथील बांधकाम कामगारांसाठी साधारणतः 1400 बांधकाम कामगारांना या ठिकाणी किचन साहित्याचं वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम कामगार पण आलेले आहेत, महिला भगिनी पण आलेल्या आहेत आणि सगळ्यांचं वाटप अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. ज्या लोकांचं रजिस्ट्रेशन संपलेलं असेल त्यांचं पुढच्या 3 महिन्यामध्ये परत आपण रजिस्ट्रेशन करून सगळ्यांना साहित्य देण्याची आपण या ठिकाणी करत आहोत आणि त्याच्यामुळे याला अत्यंत उत्तम असा प्रतिसाद सगळ्या लोकांकडून भेटत आहे आणि सगळ्या यंत्रणांचा सहकार्य पण या ठिकाणी उत्तम पद्धतीनं भेटत आहे आणि अत्यंत चांगलं साहित्य या ठिकाणी आहे.
साहेब, बांधकाम कामगारांसाठी विविध योजना आहेत, जसे इन्शुरन्स असतील किंवा अन्य भरपूर योजना आहेत, ते नागरिकांपर्यंत पोहोचत नाही, यासाठी आपल्या माध्यमातून काय उपाययोजना करणार भविष्यात?
नाही, मुळातच जे बांधकाम मजूर आहेत त्यांच्यासाठी सगळ्यांसाठीच 27 ज्या योजना आहेत या वेगळ्या वेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना ते फॉर्म भरावं लागते. त्याच्यामध्ये नॉलेजची थोडीफार कमी असू शकते, तर त्या ठिकाणी आपण पुढच्या कालखंडामध्ये त्यांच्या नोंदणीचा जो कार्यक्रम घेणार आहोत त्याच्यामुळे ह्या सगळ्या योजना त्यांना कशा पद्धतीनं भेटतील, कारण प्रत्येक एखाद्या बांधकाम कामगाराकडे समजा घर नसेल तर त्याला पण घरकुल देण्याची योजना आहे. 2 लाख रुपये द्यायचं आणि त्याच्यात 6 लाख रुपयापर्यंत बिनव्याजी त्या ठिकाणी कर्ज पण दिलं जाते. विद्यार्थ्यांना शिकायचं असलं तर 20,000 रुपयेपर्यंत द्यायचं, ते तांत्रिक शिक्षण असेल तर त्याच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात अशा असंख्य योजना आहेत आणि या सगळ्या योजनांचा लाभ घेण्याच्या दृष्टीनं फक्त काही लोकांना त्या योजना माहीत नसतात, परंतु या भागामध्ये जेव्हा आम्ही पहिल्यांदा जेव्हा ह्या केला होता तर त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या योजनांचा लाभ भेटत आहे. आणि नवेगाव बांधमधला एक मुलगा आता इंजिनियर झालेला आहे या योजनांमध्ये, वडील नसताना. असे खूप लोकांना या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाच्या योजना पण याच्यात लाभ घेत आहेत सगळी मंडळी.
तर बांधकाम विभागातील नोंदणीकृत लाभार्थ्यांसाठी जवळपास 27 वेगवेगळ्या योजना आहेत, त्यांचा लाभ नागरिकांनी घेतला पाहिजे असेही आमदार राजकुमार बडोले यांनी सांगितले.